पितांबरी प्रस्तुत उद्योजकांची बाराखडी. आपल्या भेटीला येत आहेत वेल्डन या कंपनीचे संस्थापक महेश सराटे.
कुठलाही व्यवसाय तुम्ही सुरू केला त्यामध्ये सातत्य पाहिजे की तुम्ही एक वर्ष केला, 2 वर्ष केला असं नाही होत. तुम्हाला एका गोष्टीला धरून राहणे फार इम्पॉर्टंट आहे.
25 कोटींची उलाढाल असणाऱ्या आणि भारतात सगळीकडे 450हून अधिक कर्मचाऱ्यांची सेवा देणाऱ्या वेल्डन या कंपनीचे संस्थापक महेश सराटे यांना भेटूया पितांबरी प्रस्तुत उद्योजकांची बाराखडी या कार्यक्रमात.
प्रसारण शनिवार दिनांक 30.08.2025 रात्री 8:30 वा आणि रविवार दिनांक 31.08.2025 सकाळी 8 वाजता फक्त Sahyadri वाहिनीवर.
पितांबरी प्रस्तुत उद्योजकांची बाराखडी. प्रस्तुत करता पितांबरी. पितांबरी अभिनव उत्पादने, वारसा अभिनवतेचा, विश्वास ग्राहकांचा.